राष्ट्रवादी शरद चंद्र पवार गुट के क्षेत्रीय प्रवक्ता नीतिश कराले मास्टर के साथ मारपीट का वीडियो वायरल राष्ट्रवादी शरद चंद्र पवार गुट की क्षेत्रीय प्रवक्ता नितेश कराले मास्टर के साथ मारपीट का वीडियो सोशल मीडिया पर जमकर वायरल हो रहा है यह घटना 20 नवंबर को वर्धा जिले के ग्राम मांडवा की बताई जा रही है कराले मास्टर का आरोप है कि बीजेपी कार्यकर्ताओं ने उनके साथ मारपीट की पिटाई के बाद कराले मास्टर ने वर्धा के सावंगी पुलिस स्टेशन में शिकायत दर्ज कराई है इस मामले के बाद देखा गया है कि कुछ समय के लिए तनाव का माहौल निर्माण हो गया है यह भी देखने में आया है कि पीटने वालों ने कराले मास्टरों के साथ गाली गलौज की कराले मास्टर उनसे कहते नजर आ रहे हैं कि उन्हें तुम्हें पीटने का कोई अधिकार नहीं है लेकिन फिर भी वीडियो में गाली गलौज देखने को मिल रही है महाराष्ट्र से भरत खासले की रिपोर्ट मतदान मतदान गाँव मैं रस्ता है आणि आमच्या काँग्रेसच्या बूथवर थांबलो त्याच्या अगोदर पोलिसाची गाडी येऊन गेली होती पोलिसाईच्या गाडीवाल्यानं सांगितलं का तुम्ही दोनच खुर्च्या ठेवा आणि तिकडं आठ आठ खुर्च्या टाकून लॅपटॉप टाकून लोक बसले होते आणि मला माझे एक कार्यकर्ते सांगून राहिले होते का सर तिथे आठ लोक कसे बा आम्हाला दोनच सांगतले मग मी त्याचं ऐकलं मग मी चे पी आय कापडे साहेब यायला फोन केला तर ते येतो म्हणे आणि तिथं मला गावातल्या लोकांनी सांगितलं का ग्रामपंचायतचा कर्मचारी आशिष होऊन तिथं बसला आहे ठीक आहे लॅपटॉप टाकून ॲक्च्युली तो पक्षाचा बूथ असल्यामुळे तिथं बसता येत नाही कलेक्टर साहेबांनी आणि एस ओ साहेबांनी बी एल ओसाठी आतमध्ये जागा दिल्या आहे आणि सरकारी कर्मचाऱ्याला त्याच्या बूथवर बसायचा अधिकार नाही आहे हे नसताना मी त्याला फक्त विचारायला जाव वा मी काही एकही शब्द बोललो नाही अर्ध्या रस्त्यात गेलो नाही मेन रस्त्यावरच दोन बूथ एकासमोर एक असे लागले होते तर सरळ तो गुंडा प्रवृत्तीचा आणि आमदार पंकज भोयरचा पिलांटू सचिन खोशे यांना सरळ आणि त्याच्यावर क्रिमिनलचे बरेचसे आ, आरोप आहे त्याच्यावर गुन्हे दाखल आहे आणि तो डायरेक्ट माझ्या अंगावर येऊन मला मारहाण करून राहिला ठीक आहे मी एकही शब्द बोललोच नाही म्हणजे मी रस्त्यानं चाललो तर डायरेक्ट माझ्या अंगावर आला माय बहिणीच्या शिवा दिलल्या ठीक आहे घाणेड्या घाणेड्या शिवा दिलल्या माझी गच्छी पकडली आणि मला डायरेक्ट मारायला बिल्ला म्हणजे मी गप्पल तिथंच होतो ठीक आहे मला माहीतच नाही का हे आप आपल्यावर हमला करणार आहे का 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 करणार हे सरळ सरळ बीजेपीचे माजलेले जे काही हे लोक आहे पोसून ठेवलेले हा पंकज भोयर यांनी यांनी पोसून ठेवलेले लोक असे अरेरावी करतात आणि सरळ आणि त्याच्यानंतर बाकीचे लोक गावातले धावत धावत आले तर त्यालाही मी एकाएकाला पाहून घेईन माझी पत्नी सहित कुटुंबासहित मी येत होतो माझी पोरगी माझ्या पत्नीच्या कडीस होती ती मनात टाकाली आली तर तिचं इथं पकडलं आणि ती मला आडवी आली असताना माझ्या पोरी सगळ मारहाण केली माझ्या पोरीला एक ठुसा लागला ती रडत ती रडून राहिली होती माझी पत्नी मनात आली असताना तिने ओळतान केली आणि तिलाही शिवीगाय केली अशा प्रवृत्तीचे लोक इथं महाराष्ट्रात राज करून राहिले आणि या वर्धेत सुद्धा याचा गुंडा राज सर्रास चालू आहे आणि त्याच्यावर एक प्रदेश प्रवक्ता राष्ट्रवादीचा असताना माझ्यावर त्यांनी हमला केला म्हणजे तुम्ही विचार करा मी एकही शब्द बोललोच नाही म्हणजे मी डायरेक्ट रस्त्यानं मनातून चाललोच होतो तर डायरेक्ट माझ्यावर हमला केला आणि हे योग्य आहे का हे मतदारांनीच लक्षात घ्यावं याची गुंडा प्रवृत्ती भ्रष्टाचार प्रचंड माजलेला आहे आणि हे सरळ अरे अरेराई करत आहे मी काही एकही शब्द बोललो नसताना हा ही मारझोड केलेली आहे ठीक आहे आणि सरय त्याच्यानंतर पुन्हा एक ठाकूर म्हणून तिथं माणूस आहे एक जवादे म्हणून स्त्री आहे ती सरय माझ्या अंगावर आली मला शिवीगाय करू लागली आई बहिणीच्या शिवा दिल्या घाणेड्या घाणेट्या मी ऐकूनच राहिलो माझं काही त्याच्यात स्टेटमेंट नव्हतं तरी त्यांनी अशा पद्धतीचं माझ्यावर डायरेक्ट हल्ला करणं हा योग्य आहे का हे लोकांनी समजून घ्यावं आणि आता याच्यावर मी रिपोर्ट द्यायसाठी पोलीस स्टेशनला आलो आहे ठीक आहे म्हणजे अक्षरशः हे प्रशासनाने ऐकत नाही आणि प्रशासन झोपित होतं का का तिथं ग्रामपंचायतचा कर्मचारी लॅपटॉप घेऊन पंकज भोयरच्या बूथमध्ये बसून आहे आणि तिथून पावत्या वाटून राहिला हे लक्षात घेणं गरजेचं आहे म्हणून मी आता पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करायसाठी आलेलो आहे